तर श्री स्वामी समर्थ. सकाळ सकाळ आम्ही सगळेच मस्त तयार झालो, कारण काय ना आज आम्हाला साजरं करायचं होतं रक्षाबंधन. काय ना 3-4 दिवस झाले ते येऊन, पण काय आळस नावाची चीज आपलं त्यांना कुटुंब कुटुंब भरेल, त्याच्यामुळे ते राहिलं होतं. त्याच्यानंतर मग त्याला मस्त राखी बिखी बांधली. त्याच्यानंतर त्याच्याकडून बळजबरी बळजबरी पाय पडून घेतले. पण त्याच्या आधी ना त्यांनी सांगितलं की मी ओवाळणी ऑनलाईन दिली, त्याच्यामुळे कोण म्हणणार ओवाळणी टाकली नाही. त्याच्यानंतर मग आपल्या अंजूबाईंना ओवाळलं, त्याच्यानंतर आपल्या मयूबाईंना ओवाळलं. पण मयूला तो काही ओवाळणी द्यायला तर नव्हतं झालं. तो म्हणे माझ्याकडे ऑनलाईन पैसे, तो तो ऑनलाईन नंबर दे, मी तुला ऑनलाईन टाकतो. पण कायच काय ते झालं. त्याच्यानंतर मग आम्ही पप्पाला राखी बांधून घेतली, कारण पप्पाला ना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, पण मग पाहायला आवडतं, त्याच्यामुळे मग असंच काढलं त्यांचा व्हिडिओ. त्याच्यानंतर आम्ही जेवायला सुरुवात केली, म्हणजे जेवण बनवायला बरं का. त्याच्यानंतर आम्ही नाही का वरमट्टा स्वयंपाक केला होता आज, पण मग जेवताना व्हिडिओ नाही घेतला, कारण पप्पा बी सोबत होते. त्याच्यानंतर मग आमची जायची वेळ झाली. त्याच्यामुळे नाही सगळेच अशी इमोशनल झाले का आता एवढे 2-4 दिवस राहिले ना, आता लगेच चालल्या म्हणून. पण मग काय जावं तर लागणार आहे ना. त्याच्यानंतर मग आज आम्हाला सोडवले नाही तरी मम्मी, कारण मम्मीचं थोडंसं काम होतं. त्याच्यामुळे मग आम्ही आज ना दौलताबाद मार्गे आलतो, कारण खुलताबाद मार्गे आम्हाला रिक्षा नव्हती लागली. मग तिकडून आलं, त्याच्यानंतर धरली आपली बिडकीनची बस. बिडकीनची बस धरल्यानंतर लगेच आरुबाई आपल्या मम्मीजवळ बसली होती, पण तिला काही नीट बसायचं नव्हतं, कारण ती म्हणत होती मा व्हिडिओ नको व्हिडिओ नको. म्हणलं मी तो व्हिडिओ घेतल्याशिवाय तुला सोडणार आहे काय. त्याच्यानंतर मग ती अशीच बसली बळजबरी बळजबरी मम्मीजवळ. त्याच्यानंतर मग मी तिला माझ्याजवळ घेतलं, पण तिचा काही मूड नव्हता व्हिडिओमध्ये यायचा. आणि प्रवासात आहे ना थोडी दगदगच झाली आमची, कारण पाऊस बी येत होता, त्याच्यात लेकरू बॅग सगळं होतं, त्याच्यामुळे मग थोडी दैनच झाली. मग काय तसंच पोहोचलो घरी. घरी आलो नाही, हे सगळेजण असे रिंग खेळत होते. पण मग आपण नाही ना पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, कारण हे व्हिडिओ जरा मोठं होते. बाय.